नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्याची चाहूल लागली की आपल्याला सरबत, ताक, मठ्ठा असं काहीतरी थंडगार पेय प्यावंसं वाटतं. म्हणूनच आज आपण पारंपरिक पद्धतीने मठ्ठा कसा करायचा ते बघणार आहोत. चला सुरुवात करूया. चला आज तुम्हीही माझ्याबरोबर मठ्ठा करायला घ्या. मठ्ठा करण्याआधी दही कसं तयार करायचं ते बघूया. हे अर्धा लिटर दूध आहे, तापवून साय काढून घेतलेली आहे. दूध एका बाउलमध्ये काढून घेऊया. दही तयार करताना दुधाला विरजण लावतो त्यावेळी दूध पूर्ण गार झालेलं असं न घेता कोमट घ्यायचं, म्हणजे छान घट्ट दही तयार होतं. हे अर्धा चमचा दही घेतलेलं आहे. हे बोटाने असं एकजीव करून घ्यायचं आणि मग दुधात घालून 1 मिनिट ढवळून घ्यायचे. दही तयार करण्यासाठी चिनी मातीचं भांडं किंवा मातीचं भांडंही तुम्ही वापरू शकता. हे बघा, यामध्ये दही अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे आता 8 ते 10 तास असंच ठेवायचे. आपण हिवाळ्यात दही लावतो तेव्हा थोडा जास्त वेळ लागतो, एक 10-12 तास लागू शकतात. उन्हाळ्यात मात्र दही लवकर लागतं. हे बघा, मस्त दही तयार झालेलं आहे. हे स्थिर आहे, हलत नाही आहे, म्हणजे दही तयार झालेलं आहे. हे बघा, दह्याच्या अगदी छान वड्या पडतायत. अशा दह्याला कवडी दही म्हणतात. असं मस्त ताजं ताजं कवडी दही तयार आहे. याचा मस्तपैकी मठ्ठा तयार करूया. एक मिरची आणि अर्धा चमचा किसलेलं आलं घेतले. हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. आलं मिरची वाटून तयार आहे. आता एका भांड्यात यातलंच 2-3 टेबलस्पून दही घेऊया. 2 चमचे साखर, सैंधव चवीनुसार. यात तुम्ही साधं मीठही घालू शकता. बारीक केलेली आलं मिरची अर्धा चमचा. यानंतर रवीने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दह्यात जर आधीच पाणी घालून मग रवीने घुसळलं तर ताकात गुठळ्या गुठळ्या होतात. त्यामुळे सगळं साहित्य आधी व्यवस्थित रवीने घुसळून घ्यायचे आणि मग पाणी घालून परत घुसळायचे.
खरं म्हणजे साईचं दही तयार करून ताक करून लोणी काढतो, त्याखाली जे असतं ते पारंपरिक ताक. या ताकाचा मठ्ठा थंड आणि पचनाला हलका असा असतो. त्यामुळे साईचं ताक केलेलं असेल तेव्हा त्याच ताकाचा मठ्ठा करणं योग्य आहे. पण आपण रोज साईचं ताक करत नाही, अशा वेळी मग असं दही घुसळून त्या ताकाचा मठ्ठा केला जातो. असाच मठ्ठा आज आपण तयार करणार आहोत. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आता पाणी घालून परत घुसळून घ्यायचे. वा, चविष्ट असा मठ्ठा तयार झालेला आहे. मठ्ठा आहे त्यामुळे कोथिंबीर हवीच. असा आपला पारंपरिक पद्धतीचा मठ्ठा तयार झालेला आहे. पारंपरिक पद्धतीत फक्त आलं, मिरची, मीठ, साखर, कोथिंबीर एवढंच साहित्य असतं. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पुदिना, जिरा पावडरही घालू शकता.
तयार आहे मस्त थंडगार पारंपरिक मठ्ठा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.